फूलगोभी खाण्याचे फायदे. फूलगोभी ही लोकप्रिय भाजी असून ती चविष्ट आणि पोषणमूल्यांनी समृद्ध आहे. फुलगोबीमध्ये जीवनसत्व, खनिजे, फायबर, अँटीऑक्सिडंट आणि विविध फायटोन्यूट्रिएंट्स असतात. ती आरोग्यासाठी अनेक प्रकारे फायदेशीर आहे. फूलगोभी खाण्याचे मुख्य फायदे. नंबर एक, पचनासाठी फायदेशीर. फुलगोबीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, जे पचनसंस्था सुधारते. त्यामुळे बद्धकोष्ठता आणि अपचनाच्या समस्या कमी होतात. नंबर दोन, वजन कमी करण्यास मदत. फुलगोबीमध्ये कमी कॅलरी असून ती खाल्ल्याने लवकर पोट भरते. वजन कमी करण्यासाठी ही भाजी फायदेशीर ठरते. नंबर तीन, हृदयाचे आरोग्य. फुलगोबीतील अँटीऑक्सिडंट आणि फायबर हृदयासाठी फायदेशीर असतात. ही भाजी कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करते आणि हृदयविकाराचा धोका कमी करते. नंबर चार, कर्करोगाच्या प्रतिबंधासाठी. फुलगोबीमध्ये सल्फोराफेन नावाचा घटक असतो, जो कर्करोगापासून संरक्षण करण्यास मदत करते. तो विशेषतः स्तनाचा, फुफ्फुसाचा आणि पोटाचा कर्करोग होण्याचा धोका कमी करतो. नंबर पाच, डायबिटीस नियंत्रण. फूलगोभी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी उपयुक्त आहे. तिच्यातील कमी कॅलरी आणि कमी ग्लायसेमिक इंडेक्समुळे ती मधुमेहासाठी आदर्श आहे. नंबर सहा, हाडांसाठी उपयुक्त. फुलगोबीमध्ये व्हिटॅमिन के आणि कॅल्शियम असते, जे हाडे मजबूत ठेवण्यास मदत करते. नंबर सात, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. फुलगोबीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि सर्दी, ताप यासारख्या संसर्गापासून संरक्षण करते. नंबर आठ, मेंदूचे आरोग्य. फुलगोबीमध्ये फुलेन नावाचे पोषण तत्व असते, जे स्मरणशक्ती सुधारण्यास आणि मेंदूच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. नंबर नऊ, त्वचेसाठी फायदेशीर. फुलगोबीतील अँटीऑक्सिडंट त्वचेचे पोषण करतात, वृद्धत्वाची लक्षणे कमी करतात आणि त्वचेला तजेलदार बनवितात. नंबर दहा, डिटॉक्सिफिकेशन, शरीरशुद्धी. फुलगोबीमध्ये ग्लुकोसिनोलेट नावाचे घटक असतात, जे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करतात. फूलगोभी कशी खावी? फुलगोबीचा उपयोग भाजी, पराठा, सूप, कोशिंबीर किंवा लो फॅट ग्रेव्हीमध्ये करता येतो. ती कच्च्या स्वरूपातही कोशिंबिरीत खाल्ली जाऊ शकते. सावधगिरी: काही लोकांना फुलगोभी पचायला जड जाऊ शकते, त्यामुळे ती योग्य प्रमाणात खाणे महत्त्वाचे आहे. थायरॉईडच्या रुग्णांनी फुलगोभी खाण्याबाबत डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. निष्कर्ष: फुलगोभी ही एक चविष्ट आणि पोषणमूल्यांनी भरलेली भाजी आहे. ती आहारात समाविष्ट केल्याने अनेक प्रकारचे आरोग्य फायदे मिळतात. नियमितपणे फुलगोभी खाल्ल्याने शरीर तंदुरुस्त राहते आणि विविध आजारांचा धोका कमी होतो. धन्यवाद.